आता ही खिचडी तुम्ही पहा, अजिबात कुठेही चिकट झालेली नाही किंवा कुठेही असे गोळे गोळे झालेले नाहीत. एकदम अशी मोकळी सुटसुटीत आणि मऊसूत खिचडी झालेली आहे. नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अगदी मोकळी सुटसुटीत आणि मऊसूत अशी साबुदाणा खिचडी कशी बनवायची हे दाखवणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. साबुदाणा खिचडी बनवण्याकरता साबुदाणा हा 5 ते 6 तास भिजवून घ्यायचा. तर बोटाने असा साबुदाणा दाबला की असा व्यवस्थित दाबला पाहिजे, एवढा व्यवस्थित हा भिजवून घ्यायचा. कमीत कमी 5 ते 6 तास आणि जास्तीत जास्त 8 ते 9 तास तांदूळ भिजत ठेवायचं. तर हा तांदूळ कसा भिजवून घ्यायचा हे तुम्हाला पटकन सांगते. अर्धी वाटी तांदळामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं. तांदूळ असं व्यवस्थित धुवून घ्यायचा. आता हे स्टार्च असलेलं पाणी काढून टाकायचं. यानंतर यामध्ये तांदूळ भिजण्याकरता पाणी ओतायचं. तर आता मोकळी सुटसुटीत अशी खिचडी बनवण्याकरता, परंतु मऊ देखील खिचडी पाहिजे, याकरता पाणी किती घालायचं तर तांदळाच्या वरती 1 इंच पाणी येईन एवढं पाणी घालायचं. यापेक्षा जर जास्त पाणी घातलं तर खिचडी एकदम चिकट होते. आता यावरती झाकण ठेवून एक रात्रभर मी अशीच भिजवून देणार आहे. रात्रभर तांदूळ भिजत ठेवला होता, साधारण 8 ते 9 तास तांदूळ भिजलाय. आता हा तांदूळ आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच असा तांदूळ मोकळा करून घ्यायचा म्हणजे तो नंतर एकमेकांना चिटकत नाही. यानंतर आता खिचडी बनवण्याकरता काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्यात. पाव चमचा जिरे घेतलेत. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट 1 वाटी, चमच्याने मोजला तर 5 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट आहे. 2 मोठे चमचे कच्चे शेंगदाणे, अर्धी वाटी बारीक कापलेली कोथिंबीर, 2 मध्यम साईजचे बटाटे कुकरमध्ये उकडून याची साल काढून कट करून घेतलेत. कढई गॅसवरती ठेवून 1 मोठा चमचा तूप घातलाय. तुपाऐवजी तुम्ही शेंगदाणा तेल देखील वापरू शकता. या तुपामध्ये जे कच्चे शेंगदाणे घेतले होते ते घालून छान असे खमंग तळून घ्यायचे. असे तळून कुरकुरीत केलेले शेंगदाणे खिचडीमध्ये चवीला खूप छान लागतात. तुम्हाला आवडत असेल तर वापरा, नसेल आवडत तर स्किप केलं तरी देखील चालेल. खरपूस असे तळून घेतलेले शेंगदाणे एका वाटीमध्ये काढून घेतले. याच उरलेल्या तुपामध्ये पाव चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले तुपामध्ये फुलून द्यायचे. जर तुमच्याकडे जिरे उपवासाला चालत नसेल तर स्किप केलं तरी देखील चालेल. यामध्ये आता बारीक कापलेली हिरवी मिरची घालायची. मंद गॅसवरती हिरवी मिरची तुपामध्ये छान अशी परतून घ्यायची. नंतर यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालायचा. आता हा भिजवलेला साबुदाणा मिनिटभर तुपावरती छान असा परतून घ्यायचा. यामुळे आपली खिचडी चवीला खूप छान लागते आणि तांदूळ अगदी मोकळा सुटसुटीत होतो.
मिनिटभर साबुदाणा तुपावरती परतून घेतलाय तर थोडासा यामध्ये चिकटपणा यायला लागलाय. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसरच बनवायचा. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. गॅसची फ्लेम मिडियम करायची, म्हणजेच मध्यम करायची. मध्यम गॅसच्या फ्लेमवरती ही खिचडी साधारण 2 ते 3 मिनिट एकसारखी हलवत हलवत परतून घ्यायची. तर 3 मिनिट साबुदाण्याची खिचडी मी परतून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम अशी मोकळी सुटसुटीत आपली खिचडी झालेली आहे. परंतु अजूनही ही खिचडी कच्ची आहे, त्यामुळे यावरती झाकण ठेवायचं आणि अगदीच 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ आणायची. 3 मिनिटांनी यावरील झाकण काढायचं आणि ही खिचडी हलवून घ्यायची. तर झाकण ठेवल्यावरती गॅसची फ्लेम ही कमी करायची. मस्त अशी खिचडीला वाफ बसलेली आहे आणि छान अशी खिचडी आपली शिजलेली आहे. आता शेवटी यामध्ये उकडलेले बटाटे घालायचे आणि सोबतच तळलेले शेंगदाणे सुद्धा घालायचे. शेवटी घातल्यामुळे हे शेंगदाणे एकदम कुरकुरीत आणि खमंग असे लागतात. तर पुन्हा एकदा ही खिचडी आता 1 ते 1.5 मिनिट परतून घ्यायचं. बटाटा आपण उकडून घेतलाय आणि तो जर सुरुवातीला घातला तर खिचडी एकदम चिकट किंवा त्याचे गोळे गोळे होतात. तर तुम्ही इथे पाहू शकता 1 ते 1.5 मिनिट खिचडी पुन्हा एकदा परतून घेतली. वरून बारीक कापलेली कोथिंबीर घातली. मस्त अशी आपली मोकळी सुटसुटीत अशी खिचडी तयार झाली आहे. खिचडीचा एक एक दाणा अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे आणि ही खिचडी एकदम मऊसूत अशी झालेली आहे. आता श्रावण सोमवारचे उपवास आलेत. ह्या श्रावण सोमवारला वरीचं तांदूळ चालत नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही मोकळी सुटसुटीत आणि मऊसूत अशी खिचडी बनवू शकता. उपवासाच्या बऱ्याच रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. तुम्हाला जर त्या पाहिजे असेल तर Veg Nonveg Tadka या चॅनलवरती जाऊन प्लेलिस्ट चेक करा. त्यामध्ये उपवासाच्या रेसिपी म्हणून सिलेक्ट करा, सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. ही साबुदाणा खिचडी जरासुद्धा तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.